आहे ना.
कशा संदर्भात आज बैठक आहे?
या पीक विम्याच्या बाबतीमध्ये गेल्या नुकसान भरपाई नुसते पंचनामे करताय, पंचनामे करताय, नुसतं फक्त टोलो टोलीचे उत्तर देतात. आम्ही वरती पाठवलो, शासनाकडे पाठवलं, परंतु इगतपुरीमध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी तालुका हा नव्वद टक्के मुख्य भात शेती पीक पीक आहे. आणि जरी आता शासन भरत असेल पीक विमा, पण त्याच्या अगोदर हे स्वतः शेतकऱ्यांनी या ठिकाणी पोटाला चिमटा मारून या ठिकाणी नुकसान आपल्या पीक विमा भरला, परंतु भरलं दहा एकरचं मात्र हे नुकसान भरपाई का पीक विमा मिळतो एक एकरचा, तर ते सगळ्या ठिकाणी जेवढं शेताचा जे पीक विमा भरला तेवढा मिळाला पाहिजे. पडझड दोन तीन वेळेस घरांची झाली, पंचनामे झाले, फक्त वरती पाठवले, त्याचा पाठपुरावा कुठंच नाही, फक्त टोलाटोलीची. याच्यासाठी तालुका अध्यक्ष रमेश भाऊ असतील, पांडुमामा असतील, सर्वच या ठिकाणी गायकरजी असतील, अरुण गायकरजी, सगळेच नामदेव भाऊ असतील, उत्तम भाऊ असतील, अरुण भाऊ असतील, पंढरी भाऊ असतील, सर्व दादा असतील, या सर्वांनी दोन दिवसापूर्वी चर्चा केली की आपल्याला निवेदन द्यायचं आहे, नुसत्या फक्त कागदावर राहते, यासाठी आज निवेदन दिलेलं आहे.
अतिवृष्टी झाली आहे.
आणि या ठिकाणी एस पीचं त्यांनी साडेसात एस पी पर्यंत या ठिकाणी माफ केलं, पण ते अजून खाली कुठे आलं नाही, त्याचा अंमलबजावणी झाली नाही. आणि इगतपुरी तालुक्यामध्ये सगळी भातशेती आहे, जवळजवळ दहा एस पी पर्यंत जास्त जास्त मोठे आहेत, तर दहा एस पी पर्यंत त्या ठिकाणी त्यांना म्हणजे माफ झालं पाहिजे. आणि पडझड मोठ्या प्रमाणात जवळजवळ तीस चाळीस वर्ष झाले, त्याच तारा त्याच पोल कुठंतरी गुंडाळायचं, चालू करून द्यायचं. अनेक हानी झालेले आहेत, मागे एक काळूचा चांगला पोरगा गेला, अशा पद्धतीनं बरेच नुकसान झाले, लोक बोलते नाही, गरीब शेतकरी आहेत. तर या बाबतीमध्ये एम एस सी बीच्या बाबतीमध्ये लोड शेडिंग आता कालपासून पाऊस सुरू झाला म्हणून रोज रोज जवळजवळ पाच पन्नास फोन यायची, रोप चाळीस माणसं आहे, पन्नास माणसं आहे, रोप उपटून ठेवलेलं आहे, चिखल करायला गप, या ठिकाणी पाणी नाही, लाईट नाही.
एम एस सी कडे माणसं कमतरता असल्याचं सांगण्यात येत आहे, कर्मचारी वर्ग.
नाही, ते चुकीचं सांगताय माहिती, ते काय रोज एवढं रोज इथं काही रेशन कार्डावानी रोज असं शेतकरींना तर हे नाही लावून बसलंय, किरकोळ दिवसात ना कुठंतरी लोड शेडिंग तिथं बटन बटन काय हो झालं एवढं बघायचं, परंतु टोलोटोलीचे उत्तर करताय हे एम एस सी बीचे अधिकारी सगळी चुकीची माहिती देत आहे.
आणि आठ दिवसांपासून तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
तर त्याच्यासाठीच आता आम्ही तहसीलदार निवेदन दिलं, एक दोन तीन दिवसामध्ये कलेक्टर साहेबांना पण भेटणार आहे. या ठिकाणी आज काही भातशेती चालू झालेली आहे, आता काही ठिकाणी खूप पाऊस होऊन जे काही रोपं आहेत ते खोदण्याच्या म्हणजे म- काढायच्या लायकी राहिले नाही, ते जर त्याच्या शेंड्यापर्यंत पाणी गेलं तर कुजून जाणार आहे. आता भात शेती काही ठिकाणी ज्या कोरड्या ठिकाणी ते रोप खोलता येईल, परंतु जे पाण्यामध्ये आता त्याच्यावर दोन दोन फुटवर भात भाताच्या रोपावर पाणी, ते दोन दिवसामध्ये एक तासभर जरी आलं तर ती काडी हे होऊन जाते. आता दोन दिवसात ते सडून जाणार आहे. त्याच्या सुद्धा फेरपंचनामे करून शेतकऱ्यांच्या ठिकाणी जे काही दोन दिवसामध्ये भाताचे जे काही रोपं खराब झाली त्याचे सुद्धा नुकसान भरपाई द्यावा ही आमची विनंती आहे.